ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बनाची वाडीत घरगुती गौरी गणपतींचे भक्तिभावात विसर्जन. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथे घरगुती गौरी गणपतींचं विसर्जन मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडले. आज सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास गावातील पुरुष, महिला, मुले व मुलींच्या सहभागाने हा सोहळा पार पडला. ग्रामस्थांच्या वतीनं पारंपरिक पद्धतीने गौरी गणपतींची मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत टाळ मृदुंगाच्या तालावर तसेच गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात गणेश मूर्ती विसर्जनासाठी नेण्यात आली. गावाशेजारी असलेल्या ओढ्यात भक्तिभावाने गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. या सोहळ्यादरम्यान गावभर उत्सवी जल्लोषाचे वातावरण होतं. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनीच उत्साहाने सहभाग नोंदवला. विसर्जन मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. फुलांच्या आरासाने सजवलेली मूर्ती भक्तिगीतांच्या गजरात विसर्जन स्थळी आणली गेली. गणपती उत्सव हा आनंद, भक्ती आणि ऐक्याचे प्रतीक असल्याचे दर्शन या प्रसंगी घडले. विसर्जनानंतर ग्रामस्थांनी पुढील वर्षी बाप्पाचे पुनरागमन होण्याची आशा व्यक्त केली. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि पारंपरिक वातावरणात पार पडल्याने गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.